आर्यन निंबवड्याचा महाराष्ट्र चॅम्पियन विजय समबरचे रमेश गलांडे निंबवड्याचा आणि आनंदा बुधावले कलडोनचा अशी कुस्ती चालू आहे. दोन चिठ्ठ्या पंचाने स्वतः जवळ घ्यायच्या. याच मातीमध्ये तयार झाली. राहुल गोटोगडे आटपाडीचा हा गारुडीचा पलान बरोबर का नाही? गारुडीचा आटपाडीला सराव करता नामदेव बडरे इकडा शिवजीत बुधावले. आता मेटकर वस्त्र इकडे लक्ष द्या. आतली कुस्ती निकाली एक निघाली. कुणाच्या वतीने कुस्ती? शहाजी आबाजी आयवळ यांच्या वतीने कुस्त्या पाचशे रुपये इनाम त्यात थांबू द्या. खाली निघाली का कुस्ती आकड्यावरती सोडा. सयाजी आप्पा या कुस्तीला पंच म्हणून त्या कुस्तीत पण कुणाच्या मनी देणे नसताना एक पोरगा असा तगडा उपासला खाल्ला धरील त्याला ठोकत वर आला. परशुराम सांगावकराच्या जवळ एक पोरगा आटपाडी सन्मानाने उत्तम से धनगीदार आली का बघा. चालू सीझन अत्यंत सव्वा राहतो राजेंद्र शिंदे दादाकडा आणि सागर कुस्त्या वीस हजार रुपये इनामाचे. मयूर मोरे सागर आलेला, अमोल देवकोते आलेला कुस्ती जोडून घ्या. कुणाच्या वतीने कुस्ती सांगा? राजेंद्र शिंदे तात्या पुण्याचा आणि उमेश शिरतोडे हा गावचा इंद्राणीच्या काठावरला उद्धार ग्रुप यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामावरती कुस्त्या. मामा बसा की खाली. पुढे हे पोरं बाहेर काढाई माणसं. कुस्ती कशी दिली जाणार कशी दिली जाणार ना दोघां घरनिंग येथे हे ऐतिहासिक कुस्ती मैदान, याच मैदानामधली ही तुफानी कुस्ती एक लाख रुपये इनामाचे. राजेंद्र शिंदे तात्या त्या कुस्तीला पंच म्हणणार, खांडेकर त्या कुस्तीला सरपंच म्हणणार. रावसाहेब गावडे बसतात, तुम्ही मोकळा असला तरी कुस्ती घ्या. बस ना बाळा बस की, मागे माणसं वरडायला लागले. किती वेळाला सांगायचं, विनंती केली शब्द कळतच नाही. बसा बसा तिकडे पलीकडे बसा तिथे थोडा वेळ. शेखर शेखर जुम्मले गावडे बसता, तुम्ही मोकळा आहे का? थांबा शेखर थांब, मग पंच मोकळे नाही.
एकेरी पाठ काढण्याचा प्रयत्न सागर गोराचा आणि कुस्ती गर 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 फिरायला आणि अमोल देवकते पवार तालीम संभाजी पवारचा पट्टा आणि उमेश शिरतोडे वाघाचं काळीज लाभलेला पोरगा खरीला सराव करतो नामदेव वाघमारे वस्ताच्या मार्गदर्शनाखाली. पण जयदीप पै जयदीप गायकवाड एक उगवता तारा चमकता हिरा पुण्याला सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला अर्जुन अवॉर्ड काका पवारचा पट्टा. काय तुफानी लढत लागली बघा, पुणे विरुद्ध सोलापूर अशी सांगली जिल्ह्यात लढा आणि जबरदस्त बगल टॉप घेऊन पाठीवरती गेला उमेश शिरतोडे. शांत परवाच दिवशी भिकवडीला सिकंदर शेख विरुद्ध दोघालाही गती मानते ना कुस्ती करा, गती म्हणजे प्रगती आहे. डंकी डंकी टाकण्याचा प्रयत्न जयदीप गायकवाडचा घेतलेला उमेश शिरतोडेना एक त्या पैशाचा चीज केलाय, सोनं केलाय, कॉपरेटिव्हच्या मानेवरती ठेवला. काय दोन्ही पोरं कुशलतेनं लढा लागलेत बघा. डाव प्रतिडाव, डावाची उकाल. बाहेर गावाला असतील तिथं बसून कुस्ती बघताय. इलाई सिकलगार कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या. आणि इकडे उमेश शिरतोडे आक्रमक. पंचाचा निर्णय राजेंद्र शिंदे तात्या तिथं पंच म्हणून अविनाश पाटील आणि नाना खांडेकर तयारी करून या. आम्ही लोकशाहीमध्ये राहतो पण गुन्हा घडला काळाची गरज आहे आणि असले एखादा घरात असला का बरोबर आणि खालून निघतो जयदीप गायकवाड. टाळ्या पाहिजे होत्या. हजार वीस हजार पंचवीस तीस एकावन्न एक लाख रुपये ना कुस्ती बराबर सुटली. विशाल कोकरे आणि धनाजी पवार अशा देणगीदाराच्या परिश्रमामधना आजचं हे कुस्ती मैदान. मेटकरी आकड्यावरती या, प्रकाश ईश्वरा मेटकरी आकड्यावरती या, दोन्ही देणगीदारांच्या आकड्यावरती सात. आता तीन आहे, मी सांगतो ती कुस्ती घ्या पाठीमागची. चला अविनाश समोर ये बाळा, थांब एक मिनिट थांब, तुला पंच दे. चला उभा राहा की मध्ये. प्रकाश ईश्वरा मेटकरी आले का? आले का? मग जावा की. का हो त्या कुस्तीला पण पलीकडे कुस्तीला तयारी करून या. चला पटाला सूर मारला इकडे नाना खांडेकर. उत्कृष्ट कॉमेंट्री चालू याबद्दल मला शंभर रुपये इनामाला धन्यवाद. खाली बसा हो, खाली चला. समोर जबरदस्त एकेरी पट काढून पकड मजबूत केली. आणि इकडं नाना आणि अविनाश पाटील अशी कुस्ती चला शिवाजी बिडवाल यांच्या समोर. आणि लय जबरदस्त कुस्ती करणारा नाता देसाई कंस्ट्रक्शन. अविनाश आणि नाना शिरतोडेना एक लाख रुपये इनामाची कुस्ती चालते. आणि शिवप्रभूला कुणी बळ दिला या लाल मात. अरे बापरे, निकालाला लागला होता नाना खांडेकर. अरे पलीकडा हत्ती हत्ती, अरे बाप बच गयो, बडे बच गयो. आणि पुन्हा एकेरी येतात उमेश शिरतोडे. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या. हे ऐकायचं रे जयदीप, ऐक. आणि कुस्ती.